आंब्यामुळे वादात सापडलेले शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचे संस्थापक मनोहर उर्फ संभाजी भिडे यांनी संत तुकाराम व संत ज्ञानेश्वर यांच्यापेक्षाही मनु श्रेष्ठ होते अशी बेधडक वक्तव्य करून समस्त संत परंपरेचा अपमान केल्याबाबत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी संतप्त मराठी क्रांती मोर्चाच्या सिन्नर तालुका संघटनाच्या वतीने करण्यात आली आहे. आधीच गर्भधारणापूर्व आणि प्रसूतीपूर्व निदान तंत्रे नियम 1996 व नियम 2014 अन्वये कलम 22 नुसार आंब्याच्या वक्तव्याने दोषी ठरले असताना त्यांनी पंढरपूर वारीकडे समस्त वारकरी प्रस्थान करताना संत तुकाराम व संत ज्ञानेश्वर यांच्यापेक्षाही मनुश्रेष्ठ होते असे खळबळजनक वक्तव्य केल्याने त्यांनी समस्त महाराष्ट्रातील संत परंपरेचा अपमान केल्याची संतप्त भावना सर्वीकडून उमटत आहे. त्यामुळे सिन्नर येथील समस्त मराठी क्रांती मोर्चाच्या सदस्यांनी एकत्रित येत संभाजी भिडेंवर कायदेशीर कारवाई व्हावी अशा मागणीचे निवेदन सिन्नर तहसीलला सादर करत असंख्य कार्यकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केला. SN न्यूजसाठी तुषार काळेसह शंतनू कोरडे.
आज या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सर्व समाज बांधव, बहुजन समाजातील आमचे सर्व सहकारी या ठिकाणी भिडेसारख्या नालायक प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी जमलेले आहेत. मनोहर भिडे, मनोहर कुलकर्णी या अपप्रवृत्तीने गेल्या 2-3 दिवसापूर्वी दिंडीमध्ये जात असताना त्या ठिकाणी संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज यांच्यावरती अपशब्द वापरले आणि तुकाराम महाराज संतांपेक्षा मनू मोठा आहे हे वादग्रस्त विधान त्या ठिकाणी केलं. या विधानाचा आम्ही सर्व समाज बांधवांच्या वतीनं, बहुजन समाजाच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि शासनाला विनंती करतो की मनोहर भिडे नावाचा हा जो कोण प्राणी आहे या प्राण्याला ताबडतोब अटक करावी. या ठिकाणी मुंगसे सरांनी सांगितलं की मनोहर भिडेच्या नावाने हे त्या मनोहर भिडेच्या माध्यमातून हे कुत्रं समाजामध्ये सोडलेलं आहे. या कुत्र्याला या शासनाने आवर घालावी, बांधून टाकावं, अन्यथा समाज सहन करणार नाही. मी तर म्हणेल खास करून मुख्यमंत्री साहेबांनी याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. ज्या वेळेला भीमा कोरेगावचं प्रकरण झालं त्या भीमा कोरेगावच्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी हा मनोहर भिडे होता, हा मनोहर कुलकर्णी होता, परंतु त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्याला क्लीन चिट दिली आणि तिथून पुढं या मनोहर भिडेला ऊत आला, त्याला आधार मिळाला आणि त्या पद्धतीने तो एक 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 पुढे विधान करत सुटलेला आहे. मागच्या काळामध्ये नाशिकमध्ये त्यांनी एक विधान केलं की माझ्या शेतातील आंबा खाल्याने बायांना मुलं होतात हे अत्यंत चुकीचं विधान आहे. या विधानावरती शासनाने विचार करून त्याच्यावरती अंधश्रद्धा कायद्याअंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा, त्याला अटक करावी ही आमची मागणी आहे. आणि संत परंपरेवरती घाला घालणारा मनोहर भिडे अत्यंत नालायक प्रवृत्तीने बोलत आहे. या ठिकाणी जर त्याला शासनाने आळा घातला तर ठीक, नाहीतर आमचा समाज या ठिकाणी रस्त्यावरती उतरून त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा या ठिकाणी इशारा देतो. आणि लवकरात लवकर संभाजी भिडेवरती, त्या मनोहर भिडेवरती गुन्हा दाखल करावा, त्याला अटक करावी या ठिकाणी सर्वांच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो.
मराठा क्रांती मोर्चा सिन्नर यांच्या वतीने संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याकरता उपस्थित झालेले आहे. महाराष्ट्रामध्ये संतांची परंपरा, महापुरुषांची परंपरा सर्व ज्ञात असताना मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे या व्यक्तीने सातत्याने समाजामध्ये गढूळ वातावरण तयार होईल आणि एक प्रकारचा हैदोस निर्माण करून त्या ठिकाणी स्वतःचे विचार आणि स्वतःच्या असलेली परंपरेचे विचार लादण्याची वृत्ती ही कशी वाढेल असा सातत्याने प्रयत्न केलेला आहे. अलीकडेच नाशिकमध्ये आंबा प्रकरण तुम्हाला आणि आम्हाला सर्वांना ज्ञात आहे. या आंबा प्रकरणामध्ये या संभाजी भिडेवर गर्भलिंग पूर्व निदान चाचणी व अंधश्रद्धा निर्मूलन कायदा या कायद्यांचे कलम लावून त्वरित ताबडतोब कारवाई शासनाने केलीच पाहिजे. त्याचप्रमाणे वारकरी परंपरा ही अत्यंत महाराष्ट्राचं जे वारकरी परंपरेचं प्रतीक आहे हे संपूर्ण जगाला ज्ञात आहे. अहिंसावादी, त्याचप्रमाणे सहनशील वृत्ती असणारी आणि शेतकरी कष्टकरी वर्ग, श्रमजीवी वर्ग हा मोठ्या प्रमाणामध्ये वारीमध्ये जात असतो आणि वारीला जात असताना त्या ठिकाणी मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे या व्यक्तीने ज्ञानेश्वर माऊली व तुकाराम महाराज यांच्यापेक्षाही म्हणून श्रेष्ठ होता असं अत्यंत वादग्रस्तच नव्हे तर अत्यंत विकृत असं विधान केलेलं आहे. आणि म्हणून या अलीकडच्या घटना बघता शासनाने त्वरित कारवाई केली पाहिजे, अन्यथा समाजामध्ये एक असं वातावरण तयार होत आहे का शासन राज्य चालवण्यामध्ये हातबल ठरत आहे, कोणालाही रोजगार नाही, शासन व्यवस्थित नाही. भारतामध्ये महाराष्ट्र राज्याच्या औद्योगिक क्षेत्रामध्ये 1 नंबरवर होतं ते 13 नंबरवर गेलेलं आहे. आणि म्हणून अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अपयशी ठरणारे हे शासन लोकांचं दुर्लक्ष व्हावं म्हणून मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडेला असं बेताल वक्तव्य करण्यास भाग पाडतं काय असा एक संशय मनामध्ये निर्माण होत आहे. आणि म्हणून मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही सर्व सिन्नरकर या ठिकाणी मागणी करत आहोत. तमाम महाराष्ट्रामधून ही मागणी होत आहे की त्वरित या ठिकाणी गर्भलिंग पूर्व निदान चाचणी व अंधश्रद्धा निर्मूलन कायदा त्याचप्रमाणे बेताल वक्तव्याच्या संदर्भातील कलम लावून या मनोहर भिडेला त्वरित अटक करावी आणि ताबडतोब या ठिकाणी शासन होण्याकरता हा जलद न्यायालयामध्ये हा खटला चालवण्यात यावा अशी आम्ही सर्व सिन्नरकर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मागणी करतो.
प्रथमतः मनोहर भिडेनी जे आपले राष्ट्रसंत त्यांच्याबद्दल जे अपशब्द वापरले, त्यांची जी विटंबना केली, त्याबद्दल मी प्रथमतः सिन्नर तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने त्यांचा निषेध व्यक्त करतो आणि सगळ्यांच्या साक्षीने हे सांगतो का सगळ्यात पहिले त्याचा कार्यक्रम बंद केला पाहिजे, त्याचा मुळावरती घाव घातला पाहिजे. शासनाला आमची विनंती आहे का आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचा वापर करून तरुणांच्या माथी भडकवायचं काम करतोय आणि चुकीचा संदेश लोकांमध्ये पाठवत आहे. अशा या मनोहर भिडेची जर शासनाने येत्या काळात दखल घेऊन याचा बंदोबस्त केला नाही, याच्या कार्यक्रमावर बंदी आणली नाही, तर मराठा क्रांती मोर्चाचे प्रतिनिधी त्याला गाडल्याशिवाय राहणार नाही आणि याच्यामध्ये सिन्नर तालुक्याचे प्रतिनिधी सर्वात पहिल्या गाडीने पुढे राहतील हे सांगतो. आणि अजून कार्यक्रम.
आज गेल्या 2-3 दिवसापूर्वी राष्ट्रसंत तुकाराम महाराज यांच्याबद्दल ह्या संभाजी भिडे गुरुजींनी जे काही वक्तव्य वापरलं त्याच्या निषेधार्थ आज सिन्नर तालुक्यातील मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आज निवेदन देणार आहोत. खरं तर माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सर्वांनी सांगितले की ज्या प्रकारे गेल्या 2-3 वर्षापासून जो प्रकार चालू आहे भिडेंचा, वेळोवेळी पाठीमागं आंब्याचं प्रकरण असेल, आज तुकाराम महाराजांच्या बाबतीत अपशब्द वापरले. खरं तर राजकारण किंवा सरकार चालवत आहे आणि सरकार चालवत असताना अशा काही व्यक्तींना जर त्या व्यक्तीपासून समाजात काही तेढ निर्माण होणार असेल तर शासनाने त्वरित या गोष्टीवर दखल घेतली पाहिजे, याच्यावर गुन्हा दाखल करून यांना अटक केली पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये एक वेगळा संदेश जाणार नाही. म्हणून मी आज सिन्नर तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने शासनाला आवाहन करतो की या भिडेंच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल करून यांना अटक करावा, असे मी या सिन्नर तालुका मराठा समाज क्रांती मोर्चाच्या वतीने विनंती करतो. आणि
तुम्ही जे निवेदन दिलं ते लवकरात लवकर शासनाला पाठवण्यात येईल.